स्पेशल ट्वेंटी सिक्सचा कारनामा करणारी तोतिया आयकरडोळी अखेर गजाआड सांगलीच्या कवटे महांकळमध्ये मा स्पेशल ट्वेंटी सिक्सचा कारनामा करणारी तोतिया आयकर डोळी अठ्ठेचाळीस तासात सांगली पोलिसांनी गजाड केली आहे एका महिलेस आणि सोबत तिघांना अटक करण्यात आलेली असून त्यांच्याकडून लुटीतील पंधरा लाख रोकड आणि चारशे दहा ग्रॅम सोन्याच्या दागिन्यांसह हो, एक कोटी वीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे पंधरा दिवसांपासून कवठे महांकाळमधील डॉक्टर जगन्नाथ मेत्रे यांच्या घरावर आयकर विभागाचे अधिकारी असल्याचे सांगत विभागाचे अधिकारी असल्याचे सांगत छापा टाकण्यात आला यानंतर कोट्यावधींच्या दागिन्यांच्या सोन्यांचं आणि रोकड लंपास करण्यात आली या घटनेमुळे जिल्ह्यात खळबळ उडालेली असून या प्रकरणी सांगली जिल्हा पोलिसांनी गतीने तपास करत तो त्या आयकर टोळीचा छडा लावत सात जणांचा पर्दाफाश केलेला असून बोगस आयकर छापा टाकणारे सगळे जण उच्च शिक्षित असल्याचा पोलीस तपासात समोर आलेला आहे कवटे महाकाळ पोलीस स्टेशन इथे रात्री चौदा तारखेला मध्यरात्रीच्या सुमारास चार अज्ञात व्यक्तींनी एका डॉक्टरांच्या घरी प्रवेश केला व त्यांना सी बी आय अधिकारी असल्याचं भासवलं त्या ठिकाणी बनावट ओळखपत्र दाखवण्यात आली आणि त्यानंतर त्यांच्यावर छापा असल्याचं त्या ठिकाणी त्यांनी डॉक्टरांना सांगून त्यांच्याकडचा जो पंधरा लाख साठ हजार रुपये कॅश व साधारणतः एक किलो चारशे ग्राम सोनं त्यांच्याकडून त्यांनी जप्त केलं होतं बनावट छाप्यामध्ये आणि त्या प्रकारे डॉक्टरांची फसवणूक केली होती त्यामध्ये जे चार अज्ञात आरोपी होते त्या आरोपींना पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आत ओळखलेला आहे निष्पन्न त्यांची नावं केलेली आहेत त्यापैकी तीन आरोपी हे पोलिसांच्या आता ताब्यात आहेत आणि जो या गुन्ह्यामध्ये फसवणूक केलेला एकूण मुद्देमाल होता एक कोटी वीस हजार रुपये तो सर्वच्या सर्व मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे पोलीस पथकाने यामध्ये चोवीस तास रात्रंदिवस यामध्ये मेहनत घेऊन सर्व जे काही आमच्याकडं क्लू होते त्याच्यावर काम करून आरोपी निष्पन्न केलेत आणि हा मुद्देमाल जप्त केलेला आहे एकूण सात आरोपी यामध्ये आम्हाला निष्पन्न होत आहेत ज्यामध्ये तीन आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि उर्वरित आरोपी लवकरच आमच्या ताब्यात येतील धन्यवाद हे हे आता असं काही सांगता येणार नाही की हे चित्रपटातूनच त्यांनी काही याच्यात काही धडा घेतलेला आहे परंतु असे दिसून येते की अशा पद्धतीने फसवण्याचं प्रमाण किंवा अपराध करण्याचं प्रमाण हे वाढत आहे विशेष करून डिजिटल आरेस्टच्या प्रकारांमधूनही लक्षात येतं की कोणत्या तरी केंद्रीय यंत्रणेचे किंवा राज्य सरकारी विभागाचे वरिष्ठ अधिकारी असल्याचं भासवलं जातं आणि समोरच्या व्यक्तीला सांगण्यात येतं की तुमच्याविरुद्ध अमुक अमुक गुन्हा दाखल आहे किंवा त्यामध्ये आपण आरोपी आहात किंवा होऊ शकतात आणि या नावाखाली त्यांची फसवणूक केली के जाते त्यांना काही पैशांची मागणी पण केल्या जाते आणि बरेच नागरिक त्या ठिकाणी बळी पण पडताना दिसत आहेत माझं सर्व नागरिकांना आव्हान ना असेल की आपण अशा कोणत्याही गोष्टींना बळी पडू नका त्याबाबतची शहानिशा आपण स्थानिक पोलिसांकडून करू शकता स्थानिक पोलिसांच्या माहितीबाहेर हा कोणताही प्रकार होत नाही त्यामुळं त्या ठिकाणी अशी काही के के केस आपल्याविरुद्ध असेल आणि तसा काही छापा किंवा आपल्यावर काही अटकेची कारवाई असेल तर निश्चितच योग्य ते प्रक्रिया त्या ठिकाणी फॉलो केल्या जाते आणि स्थानिक पोलिसांना त्याची माहिती असते त्यामुळं आपण कोणताही डाऊट असेल तर कृपया करून लोकल पोलीस स्टेशन डायल वन वन टू याला तात्काळ संपर्क साधा बिरो रिपोर्ट एस बी एन